मिरच्या काढते मी कांदे पोह्यासाठी. या पिकलेल्या मिरच्या आहेत ना, ते बुलबुल जे पक्षी आहेत ना ते ठेवत नाहीत. आता बघितलं तर बघा झाडावर वांग सुद्धा आलंय. हे बघा वांगी पण आलेत, पण ही काय मी आता काढणार नाही. अजून बघते कुठे काय आहे का, पालाभाजी वगैरे काय आहे का बघते. ते पण मिरच्या आल्यात. हे बघा कशा मोठ्या मस्त मोठ्या मोठ्या मिरच्या आहेत. चिबडाची वेल बघा किती पसरली आहे. हे बघा हे छोटे छोटे चिबूड पण आलेत. हे बघा छोटे छोटे चिबूड आलेत. हे बघा फुलं सुद्धा आलेत. अजून खालपर्यंत पण वेल गेली आहे. हे माझं आंब्याचं झाड आहे, हापूस कलम आहे. मग त्याच्यामध्ये हे बघा पपईचं पण झाड आलंय. मी आता याला काढणार नाही, राहू दे इथेच मोठं होऊ दे. वाव, हे बघा दिसत पण नाही पानांच्या मधून. हे बघा, वा मस्त छान मस्त चिबूड आलाय बघा. आणि पिकलं सुद्धा, आमचं लक्षच नाही. हे बघा मी मागच्या व्हिडिओ मध्ये सांगितलं होतं की छोटे छोटे चिबूड आलेत माझ्या गणपतीला मिळतील करून, पण खरोखर गणपतीने ऐकलं माझं. हे बघा आता गणपती दोन दिवसावरती आहेत ना, मग हे गणपतीला नक्कीच चिबूड मिळेल आता. आणखीन पण कुठेतरी बघायला हवं, हे कुठे असेल पानामध्ये तर समजणार नाही मला, बघायला लागेल मला अजून पण कुठे कुठे आहे का. इकडे पण आले, पण छोटे आले चिबूड. हे बघा छोटे छोटे आहेत. हे बघा छोटे छोटे आलेत, भरपूर आले छोटे छोटे. हा मोठा पण असणार कुठेतरी, आता ते बघावं लागेल पूर्ण मला, नाहीतर मग काय पावसात भिजून ते खराब होऊन जातील, कोणालाच मिळणार नाही. मग हा आता चिबूड मी काढून ठेवते, नाहीतर पावसाने अजून खराब होतील, कारण का पाऊस भरपूर येतोय. वाव, हे बघा मस्त या चिबूड खायला. आता हे मी गणपतीच्या इथे ठेवणार, मग नंतरला आरतीला माणसं येतील ना, मग याचे मी प्रसाद करेन आणि सर्वांना वाटेन, म्हणजे सर्वांच्या तोंडाला प्रसाद म्हणून एक एक फोड तरी लागेल, होय की नाही? हे बघा माझे कोकणातले व्हिडिओ टाकते मी, कसं वाटतात तुम्हाला? आवडतात ना? आणखीन छान छान व्हिडिओ मी तुम्हाला टाकेन. माझे मोठे व्हिडिओ पण बघत जावा, मी साईडला मोठे व्हिडिओ पण टाकते, शॉर्ट पण टाकते, मोठे पण टाकते. व्हिडिओ पण माझे बघा, शॉर्ट पण माझे बघा. आवडतात ना तुम्हाला? ही पालाभाजी आले, पण याला मी काय खुटली नाही, कारण का याचा बी मी ठेवून दिलाय. याचा बी पडून आणखीन पालाभाजी चांगली रुजून येणार. केवढी मोठी मोठी झाली बघा. मी तर काय करते माहितीये, ही मोठी मोठी जी पानं असतात ना, ही पानं सुद्धा मी काढून घेते आणि त्याच्यामध्ये लसूण लसूण कांदा टाकून मस्त भाजी करते. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.